मंडळी, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी देशातील कानाकोपऱ्यातून लोक मुंबईसारख्या मोठ्या शहरात राहायला येतात. शहरात आल्यावर भाड्याने घर घेऊन राहतात. लोकलचा प्रवास, गर्दीतून प्रवास करताना लागणारे धक्के यातून प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील खरा संघर्ष सुरू होतो. या सगळ्यात मात करत आपलं स्वप्न पूर्ण करायचं हे एकच ध्येय सामान्य माणसाचं असतं. सामान्य लोकांप्रमाणेच मराठी कलाविश्वातील असंख्य कलाकार देखील आपली मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर आजच्या घडीला लोकप्रिय झाले आहेत. हेच चित्र छोट्या पडद्यावर काम करणाऱ्या कलाकारांच्या बाबतीत देखील पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून अनेक कलाकारांनी नवीन घर, नव्या गाड्या घेत आपले स्वप्नपूर्ती केले आहेत. आता आणखी दोन अभिनेत्री नव्या घरात शिफ्ट झाल्याचं पाहायला मिळत आहे. या अभिनेत्री एकमेकींच्या रुममेट्स आहेत. या दोघी नेमक्या कोण आहेत जाणून घेऊयात. छोट्या पडद्यावर काम करणारे बरेच कलाकार एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. अनेक कलाकार मुंबईत नवीन असल्याने एकमेकांचे रुममेट्स आहेत. अशातच दोन रुममेट्सबद्दल आपण जाणून घेऊयात. छोट्या पडद्यावर मालिकांमध्ये या दोघी अभिनेत्री काम करतात. दोघींनीही स्टार प्रवाह वाहिनीवर खलनायिकेची भूमिका साकारल्या आहेत. muramba मालिकेतून अभिनेत्री निशानी बोरुले घराघरात लोकप्रिय झाली. यामध्ये तिने रेवा हे नकारात्मक पात्र साकारले आहे. तर अभिनेत्री विदिशा मस्कर स्टार प्रवाह वाहिनीच्या रंग माझा वेगळा या मालिकेत झळकली होती. या मालिकेने गेल्या वर्षी प्रेक्षकांचा निरोप घेतला असेल तरी विदिशा मस्करने साकारलेले नकारात्मक पात्र आजही प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. याशिवाय अभिनेत्रीने भाग्य दिले तू मला, हे मन बावरे अशा बऱ्याच मालिकांमध्ये खलनायिकेची भूमिका साकारल्या होत्या. विदिशा आणि निशानी यांनी त्यांच्या घरातील एका खिडकीजवळ बसून सुंदर असा फोटो काढला आहे. अलीकडे सगळ्या मुलींना आपल्या जोडीदारासह एकत्र राहायचं असतं. अशा या जगात आम्ही दोघी एकमेकांची साथ देत आहोत. नवीन घर, नवीन सुरुवात आणि नवे आम्ही, सगळंच नवं. पण नव्या घराची पार्टी नाही आहे हा, असं कॅप्शन विदिशाने या फोटोला दिलं आहे. नुकताच या दोघी मैत्रिणी नव्या घरात शिफ्ट झाल्या आहेत. या दरम्यान कला विश्वातील या दोन अभिनेत्रींची सुंदर अशी मैत्री पाहून नेटकऱ्यांसह त्यांच्या जवळच्या कलाकार मित्रमंडळींनी त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तसेच अनेक कलाकारांनी विदिशा आणि निशानीला खास कमेंट करत शिफ्ट झालेल्या नवीन घरासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर या दोन्ही अभिनेत्रींची खलनायिकेची भूमिका तुम्हाला आवडली का हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.